नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 11 सप्टेंबर. 11 सप्टेंबरचे महत्वाचे सगळे पाठ पाहतोय जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, आज तारीख आहे 11 सप्टेंबर. ठीक आहे, आजचे महत्वाचे काही आपल्या दिवस बघायचे आहेत. 1 ते 6, 1 सप्टेंबर 7वा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा स्थापना दिवस, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिन, 3 सप्टेंबर गगनचुंबी इमारत दिन, 5 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन आणि तुम्हाला माहिती आहे सर्वांना की शिक्षक दिन सुद्धा आहे. 6 सप्टेंबर राष्ट्रीय पुस्तक वाचन दिन, 7 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय गिधाड जागरूकता दिन, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिन आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन. लक्षात ठेवा. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो या अशा प्रकारचा आहे. लक्षात ठेवा की काय विचारले, आहार अलीकडे बातम्यांमध्ये दिसला तो कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तो उत्तर आहे मित्रांनो क्षय रोगाशी संबंधित आहे. मग काय आहार काय आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने नुकतेच राष्ट्रीय क्षय निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत बहुऔषध प्रतिरोधक क्षयरोग म्हणजे MDR-TB नावाची गोष्ट त्यांनी विकसित केली. लक्षात ठेवा. ठीक आहे, उपचारासाठी यांनी विकसित केलं, त्याला आपण आणखी एक नाव आहे BP, लक्षात ठेवायची गोष्ट आहे BPALM, त्याला आपण आहार सुद्धा म्हणतो. हा शब्द महत्वाचा आहे. म्हणजे काय, बी फॉर काय बॉडी क्लिविन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पी फॉर काय प्रोटोमॅनड आणि एल फॉर काय लिनाझॉइड आणि मॅक्सो लेक्सोनिक्स, म्हणजे सगळ्यांचं एकत्र करून जे भारतीय लक्षात ठेवा औषधांना आपल्या देशामध्ये मंजूर आहे, या सर्व औषधांचं एकत्रीकरण करून खास करून क्षयरोगासाठी त्यांनी औषध तयार केलेलं आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ऍक्च्युली हा संपूर्णपणे 20 महिन्याचा कोर्स आहे, 20 मंथचा कोर्स आहे. हा संपूर्ण कोणीच तयार केला मित्रांनो. जर आपण पाहायला गेला आपल्या देशाचं, लक्षात असू दे की आपल्या देशाचं राष्ट्रीय क्षय रोग निर्मूलन जी संघटना आहे, लक्षात ठेवा, जी संस्था आहे आपण म्हणतो किंवा तो कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा, या कार्यक्रमाअंतर्गत हे निर्माण केलेलं आहे. लक्षात ठेवा, याला BPALM म्हणतो, त्याला आहार सुद्धा म्हणतो. लक्षात असू दे, आपल्याला पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा, क्षय रोगासाठी तयार केलेला आहे. ठीक आहे, हा पॉईंट थोडासा नीट लक्ष देणे गरजेचं आहे, कारण की असे काही प्रश्न पेपरला येतात, लक्षात ठेवा. मग पाहायला गेलं भारतात वापरासाठी मंजूर आहे सर्व औषधांसाठी आणि तुलनेत सुरक्षित, अधिक प्रभावी आणि रुग्ण अनुकूल होतात ह्याच्याने. त्यासाठी हा कार्यक्रम आपल्या देशाच्या राष्ट्रीय क्षयरोग रोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो की USA open 2024 grand slam कोणी जेतपद पटकवले? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जर पुरुषांमध्ये बघितलं, मेलमध्ये बघितलं, लक्षात ठेवा जॅनिका सिनेर यांनी लक्षात ठेवा पुरुषांमध्ये कमवलेला आहे. आणि जर महिलांमध्ये बघितलं, फिमेलमध्ये जर बघितलं, लक्षात ठेवा फिमेलमध्ये पाहायला गेलं तर अरिना सबलेन्का यांनी पटकवलेला आहे. आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणजे काय, US open महिला डबलमध्ये जेलेना ओस्टापेन्को आणि लुडामिला किचेनोक यांनी हे बघा डबलमध्ये, महिला डबलमध्ये मिळवलेलं आहे. ओपन लक्षात ठेवा, अमेरिकन ओपन ही स्पर्धा होते, लक्षात ठेवा. दरवर्षी 4 स्पर्धा भरतात. किती वर्ष किती भरतात? 4 स्पर्धा भरतात, 4 ग्रँड स्लॅम होतात. ऑस्ट्रेलियन ओपन जानेवारीमध्ये असतो, सुरुवात 1905 ला. फ्रेंच ओपन मे जून मध्ये झाला 1891. विम्बल्डन जून जुलैमध्ये झाला 1877 सुरुवात झाली. USA open August September मध्ये होतो 1881. आणि सर्वात जुना कोणता मित्रांनो? विम्बल्डन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, टोटल वर्षातून 4 ग्रँड स्लॅम होतात, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. सगळे पॉईंट आपल्याला कव्हर अप करण्याचं आपण काम करतोय, लक्षात ठेवा. थोडंसं आणखी एक पॉईंट आहे की जेनिक सिन्नर जर पाहायला गेले कोणत्या देशाचे आहेत हे सुद्धा माहित पाहिजे आपल्याला. इटली देशाचे आहे. कुठल्या देशाचे ते? इटली देशाचे आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, next question, Indian Institute of Science Education and Research या संस्थेने फुलाच्या जातीचा नवीन शोध कोणत्या ठिकाणी लावला आहे? है ना मित्रांनो. मग पाहायला गेलं Indian Institute of Science Research संस्था ही कुठे आहे? भोपाळमध्ये. सगळ्यात पहिले एक पॉईंट लक्षात ठेवा, ही संस्था कुठे आहे? भोपाळमध्ये. हे सगळ्यात पहिले माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पूर्वेकडच्या भागामध्ये याचा शोध लागलाय, लक्षात ठेवा. आणि शोध लागलाय कुठं? मेघालयमध्ये शोध लागलाय. ठीक आहे, आणि मिझोरममध्ये पण, म्हणजे दोन्ही ठिकाणी हे फुलांच्या जाती आहेत, लक्षात ठेवा. ह्या दोन्ही देश राज्यांमध्ये आहे. मग कोणी लावला शोध? रितू यादव आणि वनिता गौडा. रितू यादव आणि कोण? वनिता गौडा, या दोघांनी याचा शोध लावलाय. हा सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. दोघांनी याचा शोध लावलाय, दोन्ही शास्त्रांनी शोध लावला. मग फुलाच्या खासियत काय? हा डान्सिंग गर्ल्स म्हणतात त्याला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. या फुलाला काय म्हणतात मित्रांनो? डान्सिंग गर्ल्स, लक्षात ठेवा. डान्सिंग काय म्हणतात? गर्ल्स म्हणतात या फुलाला, लक्षात ठेवा. या फुल जो आहे तो पूर्णपणे हलतो, खास आकार आहे त्याला फुलांचा, त्यामुळे तो खास म्हणजे एक नवीनच आहे, काहीतरी अद्वितीय फुलांच्या आकारामुळे तो खास करून त्याला नाव डान्सिंग गर्ल्स दिलं. अद्रक प्रजाती म्हणतात त्याला आपण, लक्षात ठेवा. हे तयार केले शोध करण्याला ऋतू यादव आणि वनिता गौडा, मिझोराम आणि मेघालय सर्वात जास्त आढळतं. आणि ही संस्था कुठे मित्रांनो? भोपाळमध्ये. म्हणजे सगळे पॉईंट कव्हर करा, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, खालील कोणते आंतरराष्ट्रीय कंटेनर ट्रान्सशिपमेंट पोर्ट म्हणून विकसित केले जात आहे? मित्रांनो थोडंसं नीट आपण कव्हर अप करू या प्रश्नाला, कारण की खूप महत्वाचा आहे हा प्रश्न. ऍक्च्युली पाहायला गेला तर लक्षात ठेवा, गॅलिथिया खाडीमध्ये हा विकसित केला जात आहे. हा सगळ्यात पहिला पॉईंट लक्षात असू दे, है ना. जर आपण पाहायला गेलं विंझियम बंदर जो केरळ आहे ना, हा पहिला आहे, लक्षात ठेवायची गोष्ट. ट्रान्सशिपमेंट पोर्ट आहे, लक्षात ठेवा, पहिला आहे. आणि हा गॅलेथिया खाडी जो आहे ना मित्रांनो, तो दुसरा आहे, भारतातला दुसरा आहे.
हे दोन्ही पॉईंट लक्षात असू द्या. 2028 ला हा पूर्ण होणार आहे. कधी? 2028 ला. मग हे बंदर आहे कुठे? निकोबार बेटावर हे बंदर आहे. निकोबार बेटावरती हे बंदर आहे, लक्षात ठेवा. कुठं मित्रांनो? कोणतं बंदर मित्रांनो? लक्षात ठेवा, गॅथिलिया खाडी, लक्षात ठेवा. जो दुसरं बंदर तयार होत आहे, सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय कंटेनर ट्रान्सशिपमेंट पोर्ट आहे, लक्षात ठेवा. पहिलं कुठे आहे मित्रांनो? ठीक आहे, कुठे? विंझियम बंदर केरळमध्ये. आणि दुसरा आता कुठे होते? गॅलोथिया खाडीमध्ये होते. बघा, पॉईंट खूप महत्वाचा आहे, ट्रान्सशिपमेंट पोर्ट आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. देशात पाहायला गेलं तर टोटली 12 मोठी बंदर आहेत आणि 200 प्लस जर पाहायला गेलं लहान लहान बंदर आहेत. आपल्या देशामध्ये खासियत आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, स्वच्छ वायू संरक्षण पुरस्कार कोणत्या दिवशी देण्यात आला? तर उत्तर आहे 7 सप्टेंबरला दिला गेला आहे ना. 7 सप्टेंबरला हा पुरस्कार दिला गेला, लक्षात ठेवा. Actually International Day of Clean Air Blue Sky Day म्हणतो आपण त्याला. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, लक्षात ठेवा की जे आपल्या पर्यावरण, International Day of Clean Air, clean air लक्षात ठेवा, म्हणजे क्लीन एअर चांगली हवा, for blue sky, for blue sky हा दिवस आपण पाहतो, लक्षात ठेवा. 7 सप्टेंबर या दिवशी स्वच्छ वायू संरक्षण पुरस्कार दिला गेला. आणि हा पुरस्कार जर पाहायला गेला, लक्षात ठेवा, भूपेंद्र यादव जे पर्यावरण मंत्री आहेत ना, भूपेंद्र यादव यांनी हा पुरस्कार दिला. हे कोण आहेत मित्रांनो? मंत्री आहेत, लक्षात ठेवा. पर्यावरण वन जलवायू मंत्री आहेत, लक्षात ठेवा. हा पुरस्कार राजस्थानमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, राजस्थानमध्ये जयपूरमध्ये हा पुरस्कार दिला गेला आणि 3 श्रेणीमध्ये दिला गेला. किती श्रेणीमध्ये? 3 है ना. मग पहिली श्रेणी कुठली? सुरत, जबलपूर, आग्रा. सुरत, जबलपूर है ना, आणि कुठलं? आग्रामध्ये दिला गेला, लक्षात ठेवा. 3 दिघाण दिला गेला पहिल्या श्रेणीमध्ये. आणि दुसऱ्या श्रेणीमध्ये पाहायला गेलं फिरोजाबाद, अमरावती. काय? फिरोजाबाद, अमरावती, फिरोजाबाद, अमरावती है ना. काय? अमरावती, लक्षात ठेवा. आणि झाशी है ना, झाशी है ना. किती? 3 जागी देण्यात आलं, 3 जागी, ठीक आहे. आणि तिसऱ्या श्रेणीमध्ये लक्षात ठेवा रायबरेली. काय? रायबरेली है ना, लक्षात ठेवा, रायबरेली, नालगोंडा, नालगोंडा है ना, ओरिसाला जाताना नालगोंडा हे गाव लागतं, लक्षात ठेवा, आंध्रामध्ये, लक्षात ठेवा, ठीक आहे. या 2 जिल्ह्यांना दिले गेले, लक्षात ठेवा. 3 श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला गेला आहे, माहित असावा. 7 सप्टेंबर रोजी भूपेंद्र यादव राजस्थान जयपूरमध्ये हा पुरस्कार त्यांनी दिला गेलेला आहे, ठीक आहे. पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट आहे बरकाहा न्यूक्लिअर एनर्जी प्लांट कोणत्या देशाने सुरू केलाय? तर UAE ने सुरू केलाय. UAE ने सुरू केलेला हा प्लांट आहे, लक्षात ठेवा. अबुधाबीच्या जवळपास 53 किलोमीटर अल धफरा येथे सुरू केलेला हा प्लांट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि खासियत काय की बाबा वीज पुरवतो हा देश. ठीक आहे, आणि खासियत आणखी काय की पूर्ण देशाच्या UAEच्या 25% तो वीज पुरवणार एकटा आहे की नाही? म्हणजे एकटा देश पूर्ण, म्हणजे एकटा एक प्रकल्प ते पूर्ण देशाच्या 25% पूर्ण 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 लाईट ते पुरवणार आहेत. हे सुद्धा खासियत आहे UAE ची, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी कोणत्या मंत्र्याची निवड करण्यात आलेली आहे? खूप चांगला प्रश्न आहे, महत्वाचं लक्षात ठेवा. राजभाषा लक्षात ठेवा. संसदीय समितीच्या अध्यक्षपदी मताने अध्यक्षपदी एका मताने त्यांची निवड झाली, त्या व्यक्तिमत्वाची लक्षात ठेवा. आणि याची जी समिती आहे त्या समितीचं मुख्यालय कुठे आहे सर? दिल्लीमध्ये आहे ना, न्यू दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ऍक्च्युली यापूर्वी सुद्धा 2019 ते 24 या काळात ते अध्यक्ष होते, ते व्यक्तिमत्व हे पण माहिती असावं, लक्षात ठेवा. सगळं डिटेल पाहूया आणि नंतर घेऊया. पण राजभाषा कायदा कधीच आहे? राजभाषा कायदा केव्हाच आहे? 1963 आहे, लक्षात ठेवा. 1963 आहे. कलम 4 नुसार अध्यक्षाची निवड केली जाते, हे सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. आणि राजभाषा संसदीय समितीची स्थापना केव्हा झाली हा पॉईंट सुद्धा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. 1976 मध्ये झाली. मग सध्या अध्यक्ष कोण झाले? अमित शहा झालेत. फोटो लावलाय मी, लक्षात ठेवा. अमित शहा त्याचे कोण झालेत? अध्यक्ष झालेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढे बघा, एक एक पॉईंट आपण कव्हर करण्याचं काम करतोय. भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यासक्रमावर 2024 पाहिजे ना मित्रांनो. ठीक आहे, 2024 आवृत्ती 9 सप्टेंबर रोजी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? ऍक्च्युली ही 20वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. 2024 ची, लक्षात ठेवा. सगळे दोन्ही मिक्स झाले. ठीक आहे, 9 सप्टेंबर रोजी हा झाला. राजस्थानमधील महाजन फील्ड लक्षात ठेवायची गोष्ट आहे. राजस्थानमधील महाजन फील्ड येथे झाला, लक्षात ठेवा. म्हणजे भारतात झाला युद्ध सराव. मग युद्ध सरावाची खासियत काय सर? अहो 20वा युद्ध सराव आहे, लक्षात ठेवा. 20वा युद्ध सराव आहे. 2 दशकापासून भारत अमेरिका सराव करतो, ज्याची सुरुवात 2004 मध्ये झालेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. हे सगळे पॉईंट आपल्याला कव्हर करायचे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की आगामी आशिया खेळामध्ये 2026 पासून कोणत्या खेळाचा समावेश होणार आहे? हो, एका भारतासाठी आपल्याला खूप महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आशिया जी आहे स्पर्धा ती जपानमध्ये होणार. आशियाई स्पर्धा कुठे होणार आहे 2026 मध्ये मित्रांनो? जपानमध्ये. कुठे?
जपानमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट, योगासन हा खेळ आता योगासन हा खेळ तो परिपूर्ण काय केलाय, आशिया लेवलला कंपल्सरी केलेला आहे, जो 2026 मध्ये याचा आपण काय करणार आहे, याचा आपण त्या समावेश होणार, त्यात आपल्याला भारतीयांना खूप महत्वाचं आहे. की 44व्या लक्षात ठेवा आमसभेमध्ये याचा उल्लेख केला गेला. आणि तुम्हाला माहिती, कालच मी घेतला प्रश्न आहे की मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट, पहिल्यांदा आशियाई ऑलिम्पिकचे अध्यक्षपद भारताला भेटलेलं आहे, कालच आपण कव्हर अप केलं. आणि योगासनचा महत्वाचा मुद्दा काय मित्रांनो, शारीरिक मुद्रा, श्वासोच्छवासाचा त्रास नाही होत, तंत्रे, ध्यान, मेळ घालणारी एक प्राचीन भारतीय प्रथा आहे, ती आता नवीन खेळामध्ये रुजू केली गेली. याच्यामुळे आपल्याला फायदा खूप होणार आहे, आपल्या देशाला परिपूर्ण याचा महत्वाची गोष्टी खूप ताकदीने मदत होणार आहे. ठीक आहे. 7 सप्टेंबर 24 रोजी गोरखपूरमध्ये पूर्वांचलच्या पहिल्या सैनिक शाळेची, पूर्वांचल म्हणजे पूर्व देशातल्या पहिली सैनिकी शाळा सुरू केली, त्याचे उद्घाटन कोणी केलं तर लक्षात ठेवा जगदीप धनखड यांनी केलं. कोणी केलं? जगदीप धनखड यांनी. 49 एकरमध्ये खूप खर्च केला त्याला आणि पहिली शाळा डायरेक्टली मिलिटरीमध्ये त्यांना चान्स मिळणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पहिली शाळा पूर्वांचलमध्ये कोणी उद्घाटन केलं? जगदीप धनखड यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच दुसरी आंतरराष्ट्रीय बौद्ध माध्यम परिषद कोठे आयोजित केली गेली होती? आहे ना, दुसरी परिषद लक्षात ठेवा नवी दिल्लीमध्ये आयोजित केली गेली होती. दुसरी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडिया परिषद लक्षात ठेवा, मीडिया माध्यम म्हणजे मीडिया लक्षात ठेवा, ठीक आहे, है ना. 11 सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे होणार आहे. परिषदेची थीम म्हणजे 11 सप्टेंबर म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आजच होणार, लक्षात ठेवा, ठीक आहे. थीम काय? शाश्वत विकासासाठी संघर्ष टाळणे आणि गंभीर विचार करणे, लक्षात ठेवा. आणि 18 देश ह्याच्यामध्ये सहभाग होणार, किती? 18 देशांचा समावेश होणार आहे, ठीक आहे. पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 24 मध्ये पदतालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? मित्रांनो चीन पहिल्या स्थानावर आहे, ग्रेट ब्रिटन दुसऱ्या स्थानावर आहे आणि युनायटेड स्टेट्स 3 नंबरवर आहे. लक्षात असावं, सिक्वेन्स लक्षात ठेवा, चीन नंबर 1 ला आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, ठीक आहे. परिपूर्ण आपण पॅरिस ऑलिम्पिक बद्दल संपूर्ण डिटेल्स मी चालू केले बनवायला, परिपूर्ण एक छोटासा व्हिडिओ आपण कव्हर करूया, ठीक आहे. पुढे 25 मध्ये कोणता देश क्वाड समिट आयोजित करेल? ऍक्च्युली 24 मध्ये भारतात होणार होते, पण काही कारणास्तव ती कॅन्सल केली गेली आणि 25 मध्ये ठेवली गेली आणि ती सुद्धा आता सुद्धा ती भारतामध्येच होणार आहे. काय खासियत आहे क्वाड, ज्याचे पूर्ण नाव चतुर्भुज सुरक्षा संवाद म्हणतात. भारत, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया या 4 प्रमुख देशांचा सहभाग आहे, लक्षात ठेवा. आणि एक धोरणात्मक गट आहे जो इंडो पॅसिफिक प्रदेशात सुरक्षा, स्थैर्य, शांतता राखणे हा या गटाचा उद्देश. आणि क्वाडची स्थापना 2007 मध्ये झाली. खासियत काय, चीनला जे आहे आपल्या ते म्हणजे आपण त्याला काय म्हणतो एक प्रकारे की <coughs> पूर्व जे आपला जो समुद्र आहे तिथे संपूर्णपणे शांतता प्रस्थापित व्हावी, चीनने वर्चस्व प्रस्थापित करू नये म्हणून क्वाडची स्थापना 2007 मध्ये केली गेली. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट मित्रांनो, 14वा प्रश्न, पॅरिस पॅरिक ऑलिम्पिक 2024 मधील भारताच्या पदकाबाबत योग्य विधान निवडा. मित्रांनो 29 पदके भेटली, 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य पदक मिळाले आहेत. 29 पदके खूप मोठी गोष्ट आज या देशासाठी आपल्यासाठी. 29 पदकं भेटली, लक्षात ठेवा, 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य पदक भेटलेली आहेत भारताला. ठीक आहे, पुढचा प्रश्न म्हणजे आजचा प्रश्न है ना, नुआखाई सण भारतात कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो आपल्याला उत्तर सांगायचं आहे, लक्षात ठेवा. नुआखाई सण भारतात कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ओडिशा, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश. तुम्हाला उत्तर सांगायचं लक्षात ठेवा. गावाच्या वेशीवर बसून ते करतात, सण हे करतात, लक्षात ठेवा. किंवा आपल्या जे शेती असते, शेतीचा जो आपला हे असतो काय एंड ऑफ असतो, तिथं ते उभारून हा सण करतात. तर कोणत्या राज्यात केला जातो आपल्याला उत्तर सांगायचं. आणि आज कालचा प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो, लक्षात ठेवा. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे DK Sunil यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो हे सर्वच्या सर्व प्रश्न, आज एक प्रश्न वाढवला, 16वा प्रश्न घेतला, लक्षात ठेवा. मी 16 क्वेश्चन करतो, मला हळूहळू प्रश्न वाढवायचे आहेत, 20-25 पर्यंत घेऊन जायचे आहेत रोजचे क्वेश्चन, जेणेकरून प्रत्येक प्रश्न हा आपल्याकडून बसला पाहिजे, तुम्हाला परीक्षेला उपयुक्त असा घटक असला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा मित्रांनो, आणि जर कोणी नवीन असेल मित्रांनो त्याला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि सर्वच्या सर्व घटक मी घेण्याचं काम करतो, जे 15-16 प्रश्न, आज 16 प्रश्न सुरू केले, जे महत्वाचे आपण काम सुरू केले मित्रांनो, जे आपल्याला ताकद लावायची, ठीक आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.